सत्कार व सन्मानानं प्रेरणा मिळते आणि प्रेरणेतनं राष्ट्र घडतं. या उदात्त हेतूनं देशाची आदर्श आणि गुणवंत पिढी घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीनं पेझारीमध्ये अलिबाग तालुक्यातल्या इयत्ता 10वी आणि 12वी तसंच शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साही वातावरणात पार पडलाय. या गुणगौरव सोहळ्याला विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त असा सहभाग राहिलाय. विद्यार्थ्यांनी भविष्यातील रोजगाराच्या संधीचा अचूक वेध घेऊन शिक्षण घ्यायला पाहिजे. RAIGAD जिल्हा तिसऱ्या मुंबईच्या दिशेनं झेपावतोय. नवी मुंबई विमानतळाच्या निर्माणानंतर रोजगार आणि नोकरीचे मोठं दालन खुले होणार आहे. शिवाय नवनवीन उद्योग आणि प्रकल्प RAIGAD जिल्ह्यात विस्तारत असताना विद्यार्थ्यांनी मन लावून एकाग्रतेनं अचूक असं शिक्षण आणि डिग्री घेण्याकडे लक्ष केंद्रित करावं, असा मौलिक सल्ला भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण RAIGAD जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी दिलाय. यावेळी ॲडव्होकेट आस्वाद पाटील, भाजपा उपाध्यक्षा सवाई पाटील, प्रियदर्शनी पाटील, मंजुषा कृदुमोती, सरपंच सुमन पाटील, चेतन पाटील, रोशन भगत, अशोक वारगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते.
काय सांगाल, अलिबाग तालुक्यामध्ये या ठिकाणी पेझारीत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला आहे. काय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं भविष्यात त्यांच्या उन्नतीसाठी?
आज भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा, युवा मोर्चातर्फे आम्ही 10वी 12वीच्या ज्या ग्रामीण भागातील टॉप आलेली जी मुलं होती त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना करिअर गायडन्ससुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून फक्त गुणगौरव सोहळा म्हणजे त्यांनी जे 10वी 12वीमध्ये जे काही यश मिळवलेलं आहे त्याचा सन्मान नव्हता, तर पुढची जी त्यांच्या आयुष्याची वाटचाल आहे त्याच्यासाठी येणारी तिसरी मुंबई आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्याच्यासाठी त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण गरजेचं आहे, येणाऱ्या इंडस्ट्रीसाठी, उद्या येणाऱ्या कॉर्पोरेटसाठी त्यांना कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेससाठी त्यांचं कुठलं शिक्षण गरजेचं आहे ह्याची चर्चा होणंसुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे ते फायदे त्यांना मिळत असताना आपण फक्त स्थानिक पुत्र आहोत किंवा भूमिपुत्र आहोत म्हणून आम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या मेरिटने, आम्ही आमच्या कर्तृत्वाने आणि आम्ही आमच्या इंटरव्ह्यूमध्ये पास झालेलो आहोत आणि या नोकरीसाठी आम्ही पात्र आहोत, ही क्षमता त्यांच्यामध्ये यायला पाहिजे. तर त्यांनी आज निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या प्रकारचं शिक्षण त्यांना घ्यायचं आहे आणि ही चर्चा करण्यात आली आणि त्याचप्रकारे त्यांचा गुणगौरव करण्यात आला.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण मिळालं पाहिजे असं म्हणत असताना कशा पद्धतीचे महाविद्यालये किंवा इतर शैक्षणिक सुविधा RAIGADमध्ये उपलब्ध आहेत का की भविष्यात होणार आहे?
RAIGADमध्ये बऱ्यापैकी चांगल्या सुविधा शिक्षणाच्या आहेत, पण एकंदरीत मेडिकल, लॉ, इंजिनिअरिंग हे कॉलेजेस आहेत, प्लस MBAची पण कॉलेजेस आहेत. पण असे वेगवेगळे कोर्सेस आहेत की ज्या कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना ते प्रशिक्षण मिळणं गरजेचं आहे की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जी डेव्हलपमेंट आहे, जे कॉर्पोरेट्स आहेत, ज्या इंडस्ट्री आहेत, तर त्यांना वेगवेगळ्या अनुषंगिक जे कोर्सेस असतात तर ते कोर्सेस येणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांची गुणवत्ता वाढेल आणि जेणेकरून शहरी कॉम्पिटिशनमध्ये ते टिकणं गरजेचं आहे, तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये असणं गरजेचं आहे. तर तशा प्रकारचे इन्स्टिट्यूट्स येणं गरजेचं आहे. आज विमानतळ येत आहे, तर त्या विमानतळासाठी लागणारे वेगवेगळे कोर्सेस आहेत, म्हणजे ग्राउंड फ्लोअरपासून एक टॉप मॅनेजमेंटपर्यंत तिथं भरती होण्याची शक्यता आहे. मग ते कोर्सेस आपल्याकडे मिळत आहेत का? तर ते खूप थोड्या प्रकारे मिळत आहेत किंवा त्यांच्या प्राइजेस खूप फीसच्या हायर लेवलला आहे, तर ते अतिशय इझिली आणि अवेलेबिलिटीमध्ये येणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगिक ते कोर्सेससुद्धा RAIGADमध्ये येणं गरजेचं आहे.